डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या 22 प्रतिज्ञापैकी 5 प्रतिज्ञा आपल्याला माहीत असलेल्या आहेत.
22 प्रतिज्ञा ह्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिल्या.
5 सांगा.
एक, मी ब्रह्मा विष्णू महेश यांना देव मानणार नाही. दुसरी, मी गौरी गणपती यांना देव मानणार नाही. तिसरी, मी बुद्ध धर्माच्या विरुद्ध कोणते आचरण करणार नाही. चौथी, मी माझा हा नवीन जन्म होत आहे असे मी मानतो. आणि पाचवी, बुद्ध हा विष्णूचा नववा अवतार आहे, हे साप खोटे आहे आणि हे खोडसाळपणा आहे. जय भीम.
अजून एक क्वेश्चन आहे, दुसरा क्वेश्चन. आजचा जो महाडचा जो सत्याग्रह आहे 14 तळ्याचा, तो कोणत्या वर्षी झालाय आणि कोणत्या तारखेला झालाय?
ते काय एवढं माहिती म्हणजे 20 मार्च.
आज तारीख किती आहे? हा. वर्ष कोणतं होतं ज्यावेळेस बाबासाहेबांनी सत्याग्रह केला, तो वर्ष कोणता होता?
काहीतरी 1900.
थांबा थांबा थांबा, तुम्ही थांबा. Yes. काही हरकत नाही. खूप छान आपण 5 प्रतिज्ञा दिल्या. अभिनंदन आपले. म्हणजे एकदम बरोबर उत्तर दिलं. Yes, जय भीम.
महेश यांना देव मानणार नाही किंवा त्याची उपासना करणार नाही. मी गौरी गणपती इत्यादी देव मानणार नाही किंवा त्याची उपासना करणार नाही. देवाने अवतार घेतला यावर माझा विश्वास नाही आहे. बुद्ध विष्णूचा अवतार हा खोटा आणि खोडसळ प्रचार आहे. आणि मी बुद्धाच्या विसंगत असं कोणतेही कार्य करणार नाही. मी पिंडदान करणार नाही. मी खोटे बोलणार नाही. मी व्यभिचार करणार नाही.
अरे, खूप चांगल्या पद्धतीने ताईने पहिल्या प्रश्नाचं उत्तर सांगितलेलं आहे. दुसरा प्रश्न विचारू. महाडच्या 14 तळ्याचे, महाडच्या 14 तळ्याचे सत्याग्रह जे होता त्याची तारीख आणि साल सांगा.
20 मार्च 1927.
दोन्ही प्रश्नाचे उत्तर ताईने एकदम बरोबर दिलेलं आहे. यांना आपण एक टी शर्ट गिफ्ट देऊ. जय हिंद ताई.
जय भीम.
जय भीम म्हणते.
जय भीम.
तुमचा पहिला प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे जे 14 तळ्याचा सत्याग्रह केला होता त्याची तारीख काय होती?
त्याची तारीख 20 मार्च 2000 नाही 1947.
सत्याग्रहाची तारीख
20 मार्च.
हा, साल काय होते?
इसवी सन.
आज तारीख किती आहे?
आजची 20 मार्च.
साल होता काय तर?
चालेल, म्हणजे आता आत्ताच दीक्षा गेली, त्याच्यामुळे एवढे काही नाही.
दुसरा प्रश्न विचारू. तुम्हाला माहित असलेल्या 22 प्रतिज्ञामधल्या एक 5 प्रतिज्ञा सांगा.
मी कोणते देवधर्म मानणार नाही. हे हिंदू विष्णूने अवतार घेतल्यावर माझा विश्वास नाही. त्याच्यानंतर गौरी गणपती हे विष्णूचा अवतार आहे, ते त्याच्यावरती मी मान्य करत नाही.
तुमचा पहिला प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे आपल्याला 22 प्रतिज्ञा दिल्या होत्या त्याच्यातल्या तुम्हाला माहित असलेल्या एक 5 प्रतिज्ञा सांगा.
त्या 5 पैकी मी व्यभिचार करणार नाही, दारू पिणार नाही, खोटं बोलणार नाही, पशुहत्या करणार नाही, अशा त्या 22 प्रतिज्ञा आहेत.
वरच्या 5 नाहीत का कुठल्या दुसऱ्या?
ब्रह्म विष्णू महेश यांना देव मानणार नाही.
हा, दुसरे?
ब्रह्म विष्णू महेश यांना मी देव मानणार नाही किंवा गौरी गणपतीची पूजा करणार नाही.
अजून आहेत ना 2-3, तर मग ते दारू पिणार नाही, पशु हत्या करणार नाही, हे तर झाले ना, बाकीचे पण पाठ असले पाहिजे आपल्याला.
आहेत पण ते नाही पाठाचं थोडस वयोमानानुसार.
बरं, चालतंय, तुम्ही सांगा, तुम्हाला माहित आहे.
माझ्या नाही लक्षात राहिला.
तुम्हाला माहित आहे? दुसरा प्रश्न विचारू, आज जे महाडचा 14 तळ्याचा सत्याग्रह आहे त्याची तारीख काय होती?
27 मार्च, 20 मार्च 1927.
एका प्रश्नाचं उत्तर बरोबर दिल्यामुळे आपण त्यांना एक सुंदर असं पुस्तक देऊ. जय भीम सर.
जय भीम.